नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. आप्पेपात्रामध्ये अंडी टाकून तर पहा, सगळेजण खायला तुटून पडतील अशी ही अप्रतिम रेसिपी आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग थेट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला आपल्याला काही भाज्या कापून घ्यायच्या आहेत. तर मी या ठिकाणी दोन लहान साईजचे कांदे घेतलेले आहेत, तसेच एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर अगोदरच चिरून घेतलेली आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला जेवढी शक्यतो बारीक कापता येईल भाजी तेवढी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. यामध्ये अजून पौष्टिकता पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये शिमला मिरची, गाजर तसेच कोबी यासुद्धा भाज्या घालू शकता. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर या ठिकाणी आपला टोमॅटोसुद्धा बारीक चिरून झालेला आहे. तसेच या ठिकाणी आपण मिरचीसुद्धा बारीक कापून घेणार आहोत. आता पुढे काय करायचं ते बघून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला चार अंडी घ्यायची आहेत आणि अंडी व्यवस्थित अशी फोडून घ्यायची आहेत. तर या ठिकाणी आपली चारही अंडी फोडून झालेली आहेत. आता यामध्ये काही आपण मसाले घालून घेऊया. तर यामध्ये आपण अर्धा चमचे एवढी हळद घालून घेऊया. तसेच लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. धणा पावडरसुद्धा मी या ठिकाणी अर्धा चमचा घेतलेली आहे. जिरा पावडरसुद्धा अर्धा चमचा घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता हे सगळं बॅटर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे सगळे मसाले, मीठ वगैरे एकत्र असे व्यवस्थित असे मिक्स होतील. तर या ठिकाणी आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे चिरून घेतलेल्या भाज्या आहेत त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बारीक चिरून घेतलेले दोन कांदे आपण घालून घेतलेले आहेत, तसेच मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे, टोमॅटो पण घालून घेऊया. तसेच आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे तीसुद्धा यामध्ये घालून घेऊया. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते आपण बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जेवढं जास्त व्यवस्थित फेटून घेता येईल तेवढं आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आणि कांदा टोमॅटो जे काही आहे ते सगळं व्यवस्थित असं एकमेकांमध्ये मिक्स होईल. आता सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आप्पेपात्र गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे.
तेल घालून झाल्यानंतर आपल्याला हे आप्पेपात्र व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे मिश्रण घालणार आहोत ते कुठेही चिटकणार नाही. आता तेलसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. खूप सोपी आणि झटपट आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे, शिवाय सगळ्यांना खूप आवडणारी सुद्धा आहे. आता आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते या सगळ्या आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. तसेच मिश्रण घालताना ही काळजी घ्यायला पाहिजे की हे मिश्रण जास्त एकदम आपल्याला भरून नाही टाकायचं आहे, नाहीतर मग जेव्हा आपले अंड जे उफलून फुलून वर येईल तेव्हा ते एकमेकांना चिटकतील. त्यामुळे आपल्याला मिश्रण हे थोडे थोडेच भरायचे आहे. तर सर्व आप्पेपात्रांमध्ये आपण हे बॅटर सर्व फिल करून घेऊया. तर या ठिकाणी आपण आप्पेपात्रामध्ये अंड्याचं बॅटर घालून एग अप्पे म्हणजेच अंड्याचे अप्पे असे करणार आहोत. दिसायला सुद्धा छान दिसत आहेत, छोटे आकाराने आणि पटकन लहान मुलांना सुद्धा आवडतील एवढे हे छान तयार होतात. आता एक तीन ते चार मिनटं आपल्याला वाफेवर झाकण ठेवायचं आहे आणि हे मस्तपैकी शिजून द्यायचं आहे. आता तीन ते चार मिनटानंतर आपण बघून घेऊया. आपले एग अप्पम हे एक साईडने व्यवस्थित असे छान असे फ्राय झालेले आहेत. आता ते चमच्याच्या साहाय्याने सर्व पलटून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित अशी आपण छान तळून घेऊया. आहे की नाही झटपट आणि पटकन होणारी रेसिपी, शिवाय लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना सुद्धा खूप अशी आवडणारी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे एग अप्पम नक्कीच करून बघा. शिवाय याला तेलसुद्धा कमी लागणार आहे. तर या ठिकाणी आपले सगळे एग अप्पम पलटून झालेले आहे. थोडेसे तेल घालून घेऊया आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित अशी भाजून म्हणजेच तळून घेऊया. तर या ठिकाणी आपले सगळे एग अप्पम दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत, म्हणजे शिजले गेलेले आहेत. बघितलेत ना, दिसायला सुद्धा क्यूट आणि छोटेसे छान दिसत आहेत आपले एग अप्पम. तयार झालेले सगळे एग अप्पम आपण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी काढून घेतल्यानंतर आपल्याला दुसरी बॅचसुद्धा अशाच ह्याप्रमाणे करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दुसरी बॅचसुद्धा करून घ्यायची आहे. आता आपले एग अप्पम तर तयार झाले आहेत. तर हे एग अप्पम तुम्ही टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता, पण मी या ठिकाणी शेजवान चटणी बनवत आहे, तर ती पण रेसिपी आपण येथे बघून घेऊया. तर एका बाउलमध्ये आपल्याला पहिले गरम पाणी घ्यायचं आहे आणि आपण घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित अशा सोक होऊन द्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण बाकीचे सर्व साहित्य व्यवस्थित असं कापून घेऊया. तर या ठिकाणी मी लसूण घेतलेले आहे. लसूण आपल्याला येथे बरंचसं घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं कापून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याला पेस्ट तयार करायची नाही आहे, तर जेवढं बारीक कापून घेता येईल तेवढं आपल्याला लसूण हे बारीक कापून घ्यायचं आहे. तर जवळपास मी वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण घेतलेले आहे, ते सुद्धा कापून झालेले आहे. आता एक ते दीड इंच एवढं मी आलं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण बारीक असं कापून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला आलं आणि लसूण बारीक असं कापूनच घ्यायचं आहे, त्याची मिक्सरमध्ये पेस्ट करायची नाही आहे, कारण आपण जेव्हा शेजवान चटणी करतो ना त्यावेळेला जेव्हा बारीक जेवढं कापून आपण घेऊ ना आलं लसूण, तेवढी त्याला चवसुद्धा खूप छान येते आणि ग्रेव्हीसुद्धा खूप छान अशी तयार होते. तर या ठिकाणी आपलं आलं आणि लसूण मस्तपैकी बारीक असं चिरून झालेलं आहे.
तर या ठिकाणी थोडी मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा आपण बारीक अशी चिरून घेऊया. आता आपली भिजत घातलेली मिरची घालून पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता ती आपण मिक्सरमधून बारीक अशी वाटून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला मिरची एकदम पण बारीक करायची नाही आहे, थोडीशी जाडसर अशी ग्रेव्ही त्याची ठेवायची आहे. तर इथे आपली मिरचीची मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता गॅसवर पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि नेहमीपेक्षा या ठिकाणी आपल्याला जास्त तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे चिरून घेतलेलं लसूण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी परतवून घ्यायचं आहे. त्याचसोबत आपण आलंसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता हे दोन्हीसुद्धा व्यवस्थित आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे ह्या दोघांचा फ्लेवर छान असा तेलामध्ये उतरला जाईल. तर हे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण जी तयार करून घेतलेली आहे रेड चिलीची ग्रेव्ही तीसुद्धा यामध्ये घालून घेऊया आणि सर्व मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी काश्मीरी लाल मिरची घेतल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला म्हणजेच आपल्या चटणीला रंगसुद्धा खूप छान असा आलेला आहे. तर या ठिकाणी रंग टाकण्याची सुद्धा इथे आपल्याला काही गरज नाही. आता आपण यामध्ये काही सॉसेस घालून घेऊया. तर इथे मी रेड चिली सॉस घातलेला आहे, तो दोन टेबलस्पून एवढा घालून घेतलेला आहे. तसेच दोन टेबलस्पून एवढा ग्रीन चिली सॉससुद्धा घालून घेतलेला आहे. सोया सॉससुद्धा दोन टेबलस्पून एवढा घालून घेतलेला आहे. तसेच विनेगरसुद्धा दोन टेबलस्पून एवढा घालून घेऊया. एक अर्धा चमचा होईल एवढी आपण यामध्ये ब्लॅक पेपरसुद्धा घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि थोडीशी साखरसुद्धा चवीपुरती या ठिकाणी घालून घेऊया. तर साखरसुद्धा या ठिकाणी घालून झालेली आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपण ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली तेलाची लेअर ही व्यवस्थित अशी वर येईल. तर या ठिकाणी मी अजिनोमोटो अजिबात घातलेलं नाही आहे, कारण अजिनोमोटो हा शरीराला घातक असतो. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, पण शक्यतो नाही घातलात तरी चालणार आहे. आपल्याला फ्लेवरमध्ये काही फरक पडत नाही आणि छान अशी शेजवान चटणीसुद्धा या ठिकाणी आपली तयार होते. त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्तपैकी हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आज आपण एकाच रेसिपीमध्ये दोन रेसिपी अशा बघून घेतलेल्या आहेत. तर आपली ही शेजवान चटणीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याला छान असं बाजूने तेलसुद्धा सुटलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. आपले हे एग अप्पम आतमध्ये सुद्धा खूप छान असे शिजलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.